नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण तर चना काढला या प्लॉटमधला नाही का, आणि पूर्ण घरी पण गेला, काढून पण झाला आणि कुटार पण आपलं गेलेलं आहे, खपला आहे शेतकरी मित्रांनो, कुटार पण विकला आहे. तर आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो आपण की आपल्याला कुटार किती निघते, म्हणजे दोन एकर असेल, एक एकर असेल, पाच एकर असेल, दहा एकर असेल, आपण जितला काही चना पेरलेला असेल तर आपल्याला कुटार किती मिळते याबद्दल आपण चर्चा करूया शेतकरी मित्रांनो. बघा आपण चना पेरतो शेतकरी मित्रांनो, कधी पतला होते कधी दाट होते, म्हणजे कसं दाट पेरला तर त्याच्यात पतला होते नाही, नाही का, आणि पतला पेरला त्याच्यात दाट होऊच नाही शकत, होते का नाही होत. पण एक सांगतो, आपला जर हरभरा पतला असेल थोडाफार आणि त्यानं जर चांगले ब्रँचेस केलेले असेल नाही का, त्यानं ब्रँचेस केले असेल, फुटवे केलेले असेल आणि पूर्ण दाटला असेल, वाढ झालेली असेल तर आपल्याला शेतकरी मित्रांनो एकरी दहा क्विंटल कुटार भेटते शेतकरी मित्रांनो. हरभरा जर चांगला तुम्हाला जितला हरभरा समजा आता हरभरा जर तुम्हाला एकरी दहा क्विंटलचा ॲव्हरेज बसला असेल, नऊचा ॲव्हरेज बसला असेल तर तिथलं एकरी कुटार निघते शेतकरी मित्रांनो. आता मला पंचेचाळीस क्विंटल इथे चना झाला तर माझं कुटार आहे शेतकरी मित्रांनो पंचेचाळीस क्विंटल. आता तुमचा हरभरा लागवडी आहे, त्याच्यातही पेरणीतही फरक पडतो आपला. आता तुमचा हरभरा समजा लागवडी आहे नाही का, आणि घाटे आले, सगळं काही व्यवस्थित झालं आणि अचानक काही वातावरण आलं म्हणजे घाटे पक पकले नाही आणि तुम्ही हरभरा काढला, तुम्हाला तर हरभरा पिकला नाही बा, पण कुटारात कमतरता येणार नाही, कारण की हरभऱ्याची वाढ पहिलेच झालेली आहे. तुम्हाला मात्र उत्पादन कमी होईल पण कुटार मात्र कमी होणार नाही, कारण की त्याला पाला तर तसाच राहणार, त्या हरभऱ्याची वाढ जिथली झाली आहे तिथली राहणारच आहे. कुटार कमी होईल का नाही, याच्यात कमी जास्त कुटार होऊ शकते शेतकरी मित्रांनो. जर तुमचा हरभरा व्यवस्थित आहे, लागवडी आहे आणि तुम्हाला चणा पण भरपूर झालेला आहे तर कुटार हमखास एकरी दहा क्विंटल कुटार निघते शेतकरी मित्रांनो, एक टन एक टन. आता हे माझं पाच टन कुटार आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे दहा क्विंटलचा एक टन होतो, पन्नास क्विंटलचा पाच टन.
तर आपलं हे पाच टनचं कुटार आहे, आपण विकलेलं आहे. तर तुमच्या इकडं कुटाराचे रेट किती आहे शेतकरी मित्रांनो, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तीन हजार रुपये एकरानं कुटार विकलेला आहे शेतकरी मित्रांनो. हो, पंधरा हजार रुपयाचा ढीग देऊन दिला, पंधरा हजार रुपये कॅश घेतली आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता ज्या व्यक्तीला मी कुटार आणि वातावरण थोडंसं बैकलं होतं त्या कारणाने त्यांची गडबड होती, तर आपण पूर्ण कुटार एक ता तलपत्रीनं झाकून दिलेला आहे, एक तालपत्री त्यांनी नेलेली आहे. तर असं तुम्ही अंदाज काढून आपल्याला आपल्याजवळ कुटार किती आहे तर याचा अंदाज काढून तुम्ही कुटार विकू शकता शेतकरी मित्रांनो. आणि कुटाराचे रेट वाढलेले आहे शेतकरी मित्रांनो. ह्या धामणगाव तालुका होय, कुटारच कुठेच नाही आहे शेतकरी मित्रांनो. कारण की कुटाराचे रेट का वाढले, खूप खर्च आला शेतकरी मित्रांनो यंदा हरभऱ्याला. इथलं मोठं कुटार जमा करणे म्हणजे इथलं मोठं कुटार तयार होणे साधी गोष्ट नाही, खूप खर्च लागतो. त्याला फवारणी, त्याला पाणी, व्यवस्थित पाणी, सगळ्या गोष्टी लागतात शेतकरी मित्रांनो. आणि कुटाराचे रेट का नाही वाढणार? आपलाच माल आहे का सस्ता शेतकरी मित्रांनो? नाही ना. मग आपल्याही मालाचा भाव असला पाहिजे. आपण आपल्या मालाचा भाव का नाही ठरवायचा? नाही नाही मार्केटमध्ये भेटत तर कुटार तर विकू आपण. हो, हाय मुका जनावरचा चारा, पण आपल्यालाही लागेल ना शेतकरी मित्रांनो, नाही का? आपण तरी कुठं नाही कुठून दोन पैसे कमावाच लागन. तर तीन हजार रुपये एकरानं कुटार चालू आहे शेतकरी मित्रांनो. आणि समजा आता ज्या व्यक्तीला कुटार घ्यायचं असेल, जर ज्या व्यक्तीले पन्नास क्विंटल, पंचेचाळीस क्विंटल, वीस क्विंटल असं जर कुटार म्हणजे चना झालेला असेल तर त्याचा कुटार तिथलंच राहू शकते शेतकरी मित्रांनो. समजा आता एखाद्याले पन्नास क्विंटल चना झाला तर पन्नास क्विंटल कुटार आहे समजा शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यातही पाहावं लागते शेतकरी मित्रांनो, असं नाही की त्याला पन्नास क्विंटल चना झाला तर पन्नास क्विंटलच कुटार असेल. तर त्याच्यात काय होते शेतकरी मित्रांनो, त्याला पन्नास क्विंटल तर होतेच होते शेतकरी मित्रांनो चना, पण त्याचा हरभरा लागवडी असतो, थोडाफार कमी जास्त वाढलेला असतो, कुटार कमी निघू शकते नाही का. आणि दुसरी गोष्ट, चना खूप वाढलेला आहे बा आणि त्याला चना कमी झाला आहे, वीसच वीस चाळीसच क्विंटल चना झाला आहे. आणि कुटार पहा शेतकरी मित्रांनो, चाळीस क्विंटल चना झाला आहे आणि इकडे चना खूप वाढलेला आहे. तर चाळीसच क्विंटल कुटार राहू नाही शकत शेतकरी मित्रांनो, कुटार जास्त राहू शकतं, कारण की त्याचा चना वाढलेला होता, तो पाला कुठं जाईल, वाढलेली वाढलेलं झाड कुठे जाईल, कारण की त्यांना चना चना का कमी पिकला त्याला वातावरणामुळे, घाटे भरले नाही, घाटे फोस होते.
भरण व्यवस्थित झाली नाही, त्या कारणानं चना माल कमी निघाला. पण कुटार कमी निघाला का कुटार तिथलंच निघेन, लागवडी होता चना वाढलेला होता कुटार जास्त निघेन, असा फरक पडतो शेतकरी मित्रांनो. जर व्यवस्थित लागवडी चना असेल, वाढलेला असेल, सगळं काही बरोबर असेल तर आपल्याला एकरी दहा क्विंटल कुटार निघते शेतकरी मित्रांनो. माझा मला पंचेचाळीस क्विंटल झालं तर हे याचं कमी जास्त शेतकरी मित्रांनो पंचेचाळीस क्विंटल, छेचाळीस, सत्तेचाळीस क्विंटल आपलं कुटार आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा एक ट्रॅक्टर नेला, आताही ट्रॅक्टरचं वजन करा आणि याचं एक ट्रॅक्टर फुल भरून नेला, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. आणि दुसरा ट्रॅक्टर अजून न्यायचा आहे. तर आता हे माहिती मी बरोबर सांगतो म्हणून नाही, तुम्ही प्रत्येकाला कोणालाही विचारा शेतकरी मित्रांनो आणि न न नक्की कमेंट करा की तुमच्या इकडं कुटाराचे भाव काय चालू आहे. आपल्या इकडं तीन हजार रुपये एकरानं कुटार खपत आहे शेतकरी मित्रांनो. आणि कुटार जिथला चना निघाला तिथलाच कुटार आहे. बघा हे पंधरा हजार रुपयाचा ढीग देऊन दिला, कालच कॅश आली, पेमेंट आली पूर्ण. तर नक्की कमेंट करा तुमच्या इकडे कुटाराचे रेट काय आहे शेतकरी मित्रांनो. आपलं कुटार झाकून आहे, कारण की आज सकाळी पण वातावरण होतं, हे बघ पूर्ण क्लिअर झालं, सूरज सूर्य पण निघाला, सूर्याचं दर्शन झालं. तसं वाटत होतं आज सकाळी खूप पाणी येईन, चार तारखेपर्यंत पाणी सांगितलेलं आहे. गंजी फंजी झाकून घ्या शेतकरी मित्रांनो, कुटाराची गंजी झाकून घ्या. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. ह्या व्हिडिओ आवडलेला असेल नक्की शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.